पाथरी येथे महाप्रसाद व विविध कार्यक्रम उत्साहात साजरी. आदर्श ग्राम पाथरीच्या वतीने बालगोपाळ उत्सव मंडळ, हनुमान चौक, पाथरी येथे महाप्रसाद व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. दिनांक पाच सप्टेंबर रोजी शुक्रवारला संगीतमय कार्यक्रम व महाप्रसादाचा कार्यक्रम समस्त ग्रामस्थांनी व पाहुण्यांनी मोठ्या उत्साहाने घेतला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सी आर जी कटरे उपस्थित होते. त्यांनी गणेश पूजन, हवन व हनुमानजी पूजन करून कार्यक्रमास सुरुवात केली. एल टी सर आणि सचिनजी बिसेन, ग्रामपंचायत सदस्य यांनी श्री गणेशाचं पूजन करून महाप्रसादाचं वितरण केले. गावातील नागरिकांसह बाहेरील पाहुण्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी दहीहंडी कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उमाकांत चन्ने, सचिन बिसेन, काशीराम चन्ने आणि पप्पूभाऊ ठाकरे हिरदामाली यांच्या उपस्थितीत दहीहंडीचा उत्सव साजरा झाला. दहीहंडीलाही ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. दुपारी तीन वाजता श्री गणेशाची आरती करून गणरायाची यात्रा काढण्यात आली, तर रात्री नऊ वाजता आरती करून गणेश विसर्जन करण्यात आले. या कार्यक्रमाला गावचे पोलीस पाटील सोमराजजी बघेले यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी बालगोपाळ उत्सव मंडळाचे अध्यक्ष ईश्वर काशीराम चन्ने, उपाध्यक्ष महादेव भाऊ शेंडे, कोषाध्यक्ष शरणकुमार उदेलाल पटले आणि सदस्य देवाविजय येवले, प्रवीण अशोक हर्षे, लोकेश अशोक हर्षे, सोमेश्वर दुर्गेश पंधराम, गेंदेश्वर कुवरलाल ठाकरे, निखिल योगेश हर्षे, उमेश केवलराम अग्रेल, योगेश रामचंद्र चन्ने, राजेश श्रीराम हर्षे, सोहम संजय हर्षे, आदर्श दिलीप नेवारे यांनी परिश्रम घेतले. गावकऱ्यांचा उत्साह व सहभाग यामुळे हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सर्वांच्या सहकार्यामुळे धार्मिक सांस्कृतिक वातावरण निर्माण झाले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.